प्राण्यांच्या हल्ल्याचे व्हिडिओ अतिशय भयानक आणि थरकाप उडवणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पिसाळलेल्या हत्तीनं रागाच्या भरात अक्षरशः तीन मजली इमारत हलवली आणि त्याच्या भीतीनं लोक अक्षरशः त्या इमारतीवरून खाली उड्या मारत होते. हत्तीचं हे रौद्ररूप पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. ही घटना पश्चिम बंगालमधील डुआर्स या ठिकाणी घडली आहे. सुरुवातीला जंगलात एक हत्ती दिसतो, तो रागात आहे. मोठमोठ्यानं ओरडून तो कुणाचा तरी पाठलाग करत आहे. इतक्यात हत्तीच्या पुढे एक व्यक्ती पळताना दिसते. हत्तीपासून जीव वाचवण्यासाठी ही व्यक्ती पळते. पुढे तुम्ही हत्तीचं रौद्ररूप पाहू शकता. हा हत्ती इतका भडकला होता की त्यानं धडक देऊन तीन मजली इमारत कोसळण्याचा प्रयत्न देखील केला. आता हा इमारत अर्धवट बांधलेली दिसते, त्याला भिंत वगैरे नाहीयेत, पण तरी सुद्धा हत्तीला पाहून लोकांची भीतीनं गाळण उडाली. लोक अक्षरशः पहिल्या दुसऱ्या मजल्यावरून उड्या मारू लागले. हिंस्र प्राण्यांचा मुक्त संचार वाढला असून प्राणी माणसांवर हल्ला करत असल्याचे व्हिडिओ समोर आले. तसेच काही लोक प्राण्यांना अमानुष मारहाणही करतात. त्यामुळे प्राणीमित्र संघटनांकडून या प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी पुनर्वसन केंद्र सुरू करण्याची मागणी सुद्धा केली जाते. प्राण्यांना जंगलात सुरक्षित संचार करता यावं यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणीही केली जाते. सोशल मीडियावर हा video wild trails dot in या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. आता यावर नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, आपण त्यांच्या घरात गेल्यामुळं ते आपल्या घरात येत आहेत, तर आणखी एकानं बापरे हे खूप भयंकर आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे.